आणि बघा एवढा धुवाधार पाऊस सुरू झाला आहे, म्हणजे समोर तर दिसेनासच झालाय. मस्त प्रवास चालू आहे आपला आणि रस्ता छान ऊन चिंब झालेला आहे. रोड तर एकदम ऑसम होता, फक्त एकच प्रॉब्लेम झाला. वाव, कट करणार होतो पण समोर बघा ना काय भारी वाटतं नाही म्हणा. बघा या सीझनचे शेवटचे आंबे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आज सकाळी परत पाऊस पडलेला, म्हणजे एकदम अर्ली मॉर्निंगला पडतो आणि असं वाटलेलं ना की भरपूर पाऊस येणार, तर भरपूर नाही आला. आजकाल थेंब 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 असा मध्ये मध्ये पडत राहतो आणि त्यामुळे जमीन थोडी थंड होते, तर ती एक चांगलं आहे. पण आता हे जास्त दिवस अनुभव तर नाही येणार, कारण उद्या सकाळी आपण निघतोय तिथे मुंबईला जायला. मुंबईला म्हणजे उद्या कर्जतला जाऊ आणि कर्जतला काही काम आहेत, मग ती केल्यानंतर मग मुंबईला. ओके, सो आत्ता तरी मी निघालो आहे आचऱ्याला, काही मीटिंग्स आहेत तर त्या मीटिंग्स करायला. आता फटाफट निघूया, थोडा उशिराच झाला आहे, तर चला निघूया. सो बघा तिकडे आपलं चिकूचं झाड, इकडे आवळा, आंबा, पेरू, चाफा, चिकू. आणि आता हा जो कठडा आहे ना, हा असा आता वाढवत वाढवत नाही ना तिथपर्यंत नेणार आहे आणि तिथून मग इथपर्यंत. ओके, असा. आणि मग चहूबाजूनी अशी झाडं लावायची, असा काहीसा प्लॅन आहे. ओके, पण ती झाडं आपण पावसाळ्यात लावू, कारण ती आपल्याला शोभेचीच झाडं लावायची आहेत मेजरली. ओके, सो आता तरी हे सगळं काम झालं आहे, तिकडे काम झालेलं आहे. आता फक्त थोडं काही काही आंब्याची झाडं आहेत, तर त्यांना आता जरा कंपाऊंड करायचं आहे, म्हणजे छोटंसं असं शेल्टर पावसाळ्यासाठी. तर आता चला निघूया पटापट. मी आता आचऱ्याच्या पेट्रोल पंपवरती आणि इकडे सगळ्यांना बसेसच लागल्यात मुंबईला जायच्या. आणि माझं तर ना दोन दिवसापूर्वी टायर पंक्चर झालेला, ती स्टेपनी लावलेली आहे मी, त्या स्टेपनी काढून टायर प्रॉपर बसवून घेतो आहे, कारण आता उद्या प्रवासाला सुरुवात करायची आहे मुंबईला जायला. So car need to be ready. Petrol वगैरे पण टाकलं आहे, त्याच्यामुळे yes we are getting ready. पण परत संध्याकाळी आचराला यायचं आहे. सो आचरा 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 बराच अपडाऊन होतं आजकाल. बघा या सीझनचे शेवटचे आंबे. ओके, मस्तपैकी आता पप्पा शेटकडे आलो आहे. तिकडे रेट बघू शकता तुम्ही, A one six fifty, one six hundred, two five fifty, third grade. Okay, वेगवेगळे रेट आहेत. रेट डायरेक्ट लिहूनच ठेवलेले आहेत त्याने, कारण रस्त्यावरतीच आपलं मस्तपैकी सगळी आंब्याची कलमं आहेत, तुम्ही बघू शकता मोठमोठी. सगळे पर्यटक येत असतात आणि ऑन the way थांबतात आणि आंबे घेतात. बरं बघा भरले जातात आता आणि वेगवेगळ्या साईजनुसार आहेत. सो ती पण एक चांगली पद्धत आहे. सो काल आचऱ्यावरून मस्तपैकी गाडी रेडी करून आणलेली, मग दुपारी आलो, मस्त मच्छी खाल्ली, परत आचऱ्याला गेलो काही कामानिमित्त, आलो परत मच्छी खाल्ली आणि आता मस्तपैकी फ्रेश झालो आणि आता आपण निघतोय ते मुंबईला जाण्यासाठी, आपल्या मुंबईच्या प्रवासासाठी. आता वेळ झाली ती बाय बाय बोलण्याची. ओके, आपल्या झाडांना मेन तर. ओके, सो आता सध्या तरी कुणाची वाईफ आहे ती पाणी देते, त्यामुळे चला बघूया. पाण्याची तर व्यवस्था आपण केलेली आहे झाडांसाठी, सो पाणी देण्याचं काम चालू राहील आणि नंतर पाऊस येणारच आहे. ओके, पण या दरम्यान आत्ता मला माहिती नाही गावाला यायला जमेल की नाही जमेल. आलो तर मी एखाद क्विक ट्रिप जा टाकून जाईन, जास्त दिवस पण नाही राहिलेत, कारण आपण सव्वीस तारखेला निघतोय यू एसला जायला. ओके, सो मग आता सगळी यू एसची तयारी वगैरे पण आहे, शॉपिंग आहे आणि त्याच्याशिवाय मुंबईला बरीच कामं आहेत आता. सो आधी प्लॅन होता की कर्जतला जायचं, पण कर्जतचा प्लॅन आता आपण ड्रॉप केला आहे. आता डायरेक्टली आपण जाऊया ते मुंबईला. ओके, एक बारा तास लागतील. पप्पा तिकडे रेडी आहेत गाडीत बसायला, तर पप्पांना आपण गाडी ओपन करून देऊया. आणि आपलं छोटं घर, आपलं मोठं घर कृष्णकुंज, छोट्या घराला आम्ही कधी नावच नाही दिलं. <laughs> तर ठीक आहे, ओके. आणि बाकी माड आंबे स्वतःची काळजी घ्या, मोठे व्हा. आणि फणस सगळेच आहेत, म्हणजे छोटी छोटी झाडं पण म्हणा सगळी, सीताफळं म्हणा, पेरू म्हणा, चिकू म्हणा, आवळा म्हणा, चाफे म्हणा, इथे जांभळं म्हणा. ओके, बघूया. माझे कझिन्स आहेत, कझिन्सशी पण बोलेन. ओके, आणि याला पण ही त्यांची जागा आहे, तर याला पण जर जरा चांगलं कंपाऊंड करून घेता आलं, छोटंसंच कंपाऊंडची गरज आहे आता इकडून आणि इकडून. ओके, तिकडे दोन कझिन आहेत तर ते अर्धा कंपाऊंड करून टाकलं, तर मग नंतर इकडे पण आपण झाडं लावूया, अशी झाडं की जी मस्त वाढतील, फळं देतील, फुलं देतील. सो चला, प्रेरणा पण रेडी आहे आणि आता आपण निघूया. सो बघा, आता मस्तपैकी आपला मुंबईकडचा प्रवास सुरू झालेला आहे. जसं तुम्हाला म्हटलं आधी कर्जतचा प्लॅन होता, पण डायरेक्ट मुंबईला चाललो आहे. कारण उद्या थोडी कामं आहेत. आणि दोन्ही बाजूला तुम्ही मस्तपैकी हापूस आंब्याची कलमं बघू शकता, कारण आपण आहोत सध्या लेंगडाळमध्ये. आणि समोर बघा ना, ढग बघा का ऑसम वाटतात ना. थोडे वाईट पण आहेत, थोडे सावळे पण आहेत, कारण काय म्हणू शकत नाही पूर्णपणे त्यांना. आणि पाऊस मे बी आज प्रेडिक्शन आहे, स्पेशली माणगाव साईडला वगैरे, तर पाऊस लागण्याची शक्यता आहे. पण आज महत्त्वाचं म्हणजे आपण आज चाललो आहे ते देवरुख मार्गे. ओके, सो आज आपला जो लांजाचा वगैरे रस्ता आहे, बाव नदीचा वगैरे, तो आपण अवॉइड करतोय, कारण रस्ता पण खराब आहे आणि त्याच्याशिवाय बरीच गर्दी पण आहे. तर आज देवरुख मार्गे जाऊया, चला. आणि समोर बघू शकता आपण आहोत आता मुंबई गोवा हायवेवरती. आणि हा रस्ता तर चांगलाच आहे लांजापर्यंत. आणि चारही बाजूला म्हणजे समोर तुम्ही बघू शकता स्पेशली काळे काळे ढग जमा झालेले आहेत. आणि आता तिकडे ना वीज पण चमकलेली, त्याच्यामुळे शुअर शॉट आपल्याला पाऊस तर लागणार आहे आणि चांगला मजबूत पाऊस लागण्याची शक्यता आहे. माणगावला तर प्रिडिक्शन पण आहे. आणि अजून वेळ आहे, अजून एक बत्तीस किलोमीटर आहे वाटोळ, तर त्यानंतर मग आपण राईट टर्न घेणार देवरुखसाठी. तोपर्यंत तरी आपण मुंबई गोवा हायवेवरतीच आहोत, अजून बत्तीस किलोमीटर. आणि बघू शकता पहिला पाऊस <laughs> म्हणजे आतापर्यंत जो पाऊस होता ना तो रात्री पडायचा, आणि आता थेंब थेंब पडतोय. आणि बघा मस्त प्रवास चालू आहे आपला आणि रस्ता छान ऊन चिंब झालेला आहे. तर आज तेच टेन्शन होतं की चांगलाच कडक उन्हाळा आहे, त्याच्यातून गाडी चालवावी लागणार आहे, तर तसं नाही झालं आहे.
हो, समोर पाऊस बघ.
हो हो, चांगलाच मजबूतच पाऊस पडतो बघा समोर, तर बघा चांगला धुवाधार आहे बघा, बघा आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे धुवाधार चांगलाच.
अरे अरे,
की आधी थेंब थेंब होता तिकडे, आधी रस्ता ओला ओलचिंब होता, आणि आता जसे आपण आता राजापूरच्या जवळ येतोय,
हा मस्त.
मस्तच मस्तच मजा आली या पावसामुळे यायला. नाहीतर वाजले दुपारचे एक, आता एक वाजता एवढा कडक ऊन असतं ना, आणि त्याच्यामुळे पूर्ण तापलो असतो गाडीमध्ये. पण आता चांगलाच थंडावा आलाय आणि मला असं वाटतं हा पाऊस आता असाच राहील वाटतं मुंबईपर्यंत कंटिन्युअस, थोडा थोडा का होईना. आणि आमच्या घरी पण पडू दे मिठबावला, म्हणजे कसं आमच्या झाडांना पण मस्त पाणी मिळेल. हे बघा, वा पाणी साचलंय साचलंय. <laughs> आणि टोल नाका आलाय राजापूर जवळचा. हा बघा, तो राजापूरच्या जरा पुढे आलोय आणि आता जरा पेट्रोल भरतोय. आणि सध्या सी एन जी मिळणं दुरापास्त झालंय. तर दोन हजाराचं पेट्रोल गेले दोन हजार. आणि पाऊस बघा चांगलाच धोधो सुरू झाला आता एकदम. म्हणजे बघा ती सर बघा कशी बाहेर आपटते आहे ते. I hope so तुम्हाला दिसतंय, पटकन दाखवतोय बघा.
बापरे, हे बघ इथे दाखव ना, इकडे दाखव, इथे दाखव.
हे बघा, एक आतमध्ये आला बघा जोरात. हे बघा, हे बघा, नुसतं हवा बिवा अशी चांगलाच पूर्णच्या पूर्ण.
तिरकं असं.
पेट्रोल आता भरून घेऊया फटाफट आणि पुढच्या प्रवासाला लागूया. आणि बघा एवढा धुवाधार पाऊस सुरू झालाय, म्हणजे समोर तर दिसेनासच झालाय, एवढा जोरात पडतो. आता हळूहळू चाळीसच्या स्पीडने गाडी चालवतोय आरामात एका साईडच्या लेनने. आणि वेगळाच अनुभव हा. एवढ्या लवकर एवढा धुवाधार पाऊस पहिल्यांदाच बघतोय, वाटलं पण नव्हतं जेव्हा निघालो तेव्हा. बघा ना किती म्हणजे रस्त्यावरती पाणीच पाणी झालंय. अजून थोडं पडलं तर रस्ते फुल व्हायला लागतील. जरा टर्न,
हा वॉटरफॉल.
यस, वॉटरफॉल सुरू झाले आहेत पावसाळ्याचे. <laughs> मला असं वाटतं आज मीटबॉल पडला असता काय, मजा आली असती याला.
हो
असा पाऊस पडला असता तर थांबायला.
हो,
परत जाऊया प्रेरणा.
नको आता मुंबईला, मुंबईला पडतोच ना तिथे.
<laughs> हा, येस येस. आणि बघा ना काय वातावरण झालंय आणि पाऊस ना दूरपर्यंत दिसतोय. ते लांब लांबचे डोंगर बघा ना, तर तिथे पण बऱ्यापैकी पाऊस आहे. त्यामुळे आता हा आपला पावसाळी प्रवासच होणार आहे मुंबई गोवा हायवेवरून, असं काहीसं वाटायला लागलंय. आता जरा पावसाची संततधार चालू झाली आहे, धुवाधारपणा जरा कमी झाला आहे, त्यामुळे जरा वेग वाढला आपल्या प्रवासाचा. आता आता साठ सत्तरच्या वरती गाडी चालायला लागलेली आहे. आणि बघा ना सगळं असं पाणी जमतं आणि त्याच्यामुळे गाडी पळवता येत नाही आहे. आता साईड साईडने काढूया गाडी. हे बघा ना इथे तर पाणी जाम झालं. आता हे वाहत वाहत पुढे पुढे जाणार. बघा चांगलंच पाणी पाणी. मुंबई अजून तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर आहे. खूप लांबचा प्रवास आहे, अजून साडेआठ तास लागतील घरी पोचायला, प्लस जेवणाचे ब्रेक दोन, plus tea break, C N G break मिळाला तर. पण वातावरण भारी झालं आहे, एक्सपेक्ट केलं नव्हतं हा प्रेरणा.
येस,
हे तर अजिबात एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढा पाऊस लागेल.
थोडाफार फील केलेला की रिमझिम रिमझिम लागेल, पण आता एकदमच कोसळणार आहे.
हां, कोसळणारा पाऊस आहे. आणि आता एक चार किलोमीटरवरती आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे देवरुखसाठी. सो बघा आता जवळ आलो आहोत आपण, जिथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे आता. सो बघा आम्ही ब्रिजवरून आलो, तर पुढे जाऊन पटकन युटर्न आहे, तर युटर्न मारला आहे आणि आता आम्ही या देवरुखच्या रस्त्याला लागतो. हा बिलवडे ओणी रोड आहे. तर मी पण या साईडने जाताना पहिल्यांदाच या रस्त्याने जातोय आणि रस्ता तर इथे चांगलाच दिसतोय. Okay, so
विलवडे स्टेशन.
हा बघा विलवडे स्टेशन आहे. आता इथे पुढे संगमेश्वर सदुसष्ट किलोमीटर आहे इथून, म्हणजे आपल्याला सदुसष्ट किलोमीटर आता अजून जायचं आहे या रस्त्यावरून असं समजू शकता तुम्ही. तर या रस्ता तर छान आहे जंगला जंगलातून आणि रिक्षा पण दिसतात आणि इकडे एक गाय की बैल पण आहे. तर या सो बघा आता मस्तपैकी आतल्या रस्त्याला लागलो आणि इथे पण थोडं थोडं पाऊस पडून गेलेला आहे. आणि ते चहूबाजूला ना एक गोष्ट जाणवते आहे ती म्हणजे ना भरपूर अशी ग्रीनरी आहे. ओके, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी झाडं आहे, जंगल आहे आणि हा रस्ता पण एकदम मोसम आहे. आतापर्यंत जवळजवळ आपण पण पंधरा मिनिटं आलो. सो पंधरा मिनिटामध्ये तर एकदम स्मूथ रस्ता आहे ना.
हो,
ओके, सो मला असं तर वाटा वाटायला लागलं आहे.
खरंच छान आहे.
हां, आणि शांत आहे, जास्त गाड्या पण नाही आहेत. आता तरी मे बी लॉंग विकेंड आहे ज्याला आम्ही निघालो, त्याच्यामुळे थोड्याफार गाड्या दिसत आहेत या रस्त्यावरून पण. आणि बरेचसे लोक आता मुंबई गोवा हायवे अवॉइड करायला इकडूनच येतात, कारण संगमेश्वर टू पाली जो रस्ता आहे तो खूपच खराब आहे. तर त्याच्यामुळे मग हा रस्ता आता एक बेटर ऑप्शन आहे. मे बी आज जर आवडला तर मग आमचा पण अपडाऊन याच्यापासूनच सुरू होईल. आणि असं म्हणता म्हणता पंधरा मिनटं आता पाऊस नव्हता, पण आता पावसाने परत एकदा आपली संततधार चालू केलेली आहे.
पाऊस
मला असं वाटतं आज आमचा चांगलाच प्रवास होणार आहे पावसातून. आणि त्याच्याशिवाय आता येताना भांबेडगाव लागलं, विलवडे रेल्वे स्टेशन लागलं आणि प्रेरणा मला विलवडेची हे दाखवत होती, फेमस रेल दाखवत होती.
फेमस रील आहे.
ओके, आणि समोर बघा लांबवर छान सह्याद्री आणि सुंदर सुंदर असे ढग, आकाश, भारीच वातावरण झालं. हे अनएक्सपेक्टेड होतं सगळ्या या सगळ्या प्रवासाचा, पण मजा येते. आणि आता आपण आलो होतो एका मोठ्या रोडला आणि बघा केवढा भला मोठा ब्रिज बनतोय. आणि हा रोड कोणता आहे तुम्ही गेस करू शकता का? ओके, सो आहे आता एन एच वन सिक्स्टी सिक्सला आपण लागणार आहोत. आता जो लागणार आहोत तिथे जरा रस्ता खराबच आहे. ओके, कारण हा मला वाटतं ब्रिज, येस, हा ब्रिज बनल्यानंतर मग मस्त होईल हा रस्ता.
हे काम चालू आहे.
तर आता आपण चाललो ते साखरपाच्या दिशेने.
Next right onto National Highway one sixty-six.
Sakharpa अजून पण एक सात आठ किलोमीटर आहे. आणि हा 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 बघा, हा असा एक जुना रस्ता आहे. सो कोल्हापूर इथून अठ्ठ्याऐंशी किलोमीटरच आहे जास्त. साखरपा सात, अनलिमिटेड थाळी आहे, हॉटेल संकेत.
National Highway one sixty-six for seven kilometers.
मस्तपैकी आपलं प्रेरणा कुठची झाडं इथे आणली आहेत आपण?
कोकण.
बोगनवेल. बोगनवेल मस्तपैकी डाव्या हाताला छानच जायला. आणि इथे बघा यांनी आंबे पण लावून ठेवले आहेत छानपैकी. आणि आता थोड्याच वेळात आपण पोचू ते एकदा त्या रूटला लागू. अजून हा रस्ता जरा छोटा आहे आणि गावातून जातोय, that is reason मला वाटतं तो ब्रिज बनवला जातोय आता. आणि हा रस्ता I think हा पालीवरून येतो, साईडला जायला. ओके, सो किंग मेकर आहे तिथे.
दाभोळे गाव. आणि समोरच दिसायला लागलेले ते आपले सह्याद्रीचे कडे. मस्त सह्याद्री डोंगर बघा आणि मस्तपैकी छान असं जंगल, हिरवगार. आणि मला वाटतं इकडे पण चांगलाच पाऊस लागला आहे, कारण बरं खूपच प्रेरणा हिरवळ आहे ना इकडे, म्हणजे एकदम हिरवगार इथे ऑलरेडी झालेलं आहे.
हम्म.
ओके, कारण इथे मला असं वाटतं मध्ये दोन तीन दिवस चांगलाच पाऊस लागला आहे. आणि तिकडे पण बघा ना मस्तपैकी ऊन सावलीचा खेळ चालू आहे. वरती बघा मस्तपैकी पांढरे आणि काळे ढग, आणि मध्ये मध्ये बघा मस्त सावली पडली आहे आणि मध्ये मध्ये ऊन आहे. सो भारीच वातावरण आहे आणि हा रस्ता पण छान आहे, डायरेक्ट कोल्हापूरला जातो आहे. तर नंतर जेव्हा हा रस्ता बनेल तेव्हा त्या भारीच होईल. आणि I think हा रस्ता पालीवरूनच चाललेला आहे. पालीवरून आंबा घाट करून मग हा आता आपण चाललो आहे ते साखरपाला. ओके, आणि मग साफ साखरपावरून आपण तर लेफ्ट घेऊ संगमेश्वर देवरुख साखरपा रस्त्याला. पण तर हा सरळ रस्ता कोल्हापूरला जाऊ शकतो. ज्यांना कोल्हापूरला जायचं आहे, कोल्हापूर म्हटलं की एकच आठवत होते म्हणजे मटण आणि तांबडा पांढरा रस्सा. तर इच्छा तर आहे, जास्त लांब नाही कोल्हापूर, पण परत कधीतरी यायचं आहे आपल्याला. एक आपले देशमुख सर आहेत, त्यांना भेटायला यायचं आहे, तर येऊ लवकरच. हो वाव, कट करणार होतो पण समोर बघा ना काय भारी वाटतं नाही म्हणा, एकदमच मस्त यार.
हम्म.
तिकडे तर लांबवर बघा ना मस्त छान ऊन पडलंय. तर हा डोंगर दिसत होता, त्याच्या मागेचे डो डोंगर बघा फक्त बाय. आणि रस्ता पण एकदम असं. पोचून जाऊ कोल्हापूरला. काय करणार, सोमवार आहे.
सोमवार आहे.
अरे नको नको, चला लेफ्ट टर्न मारूया. Two point seven kilometre Sakharpa येत आहे. सो बघा आता आपण ऑलमोस्ट आलो आहोत. सरळ गेलो तर जाणार आपण आंबा घाटाला. ओके, आणि इथे हॉटेल संकेत दिसत आहे. कसं आहे, बऱ्याच गाड्या लागलेल्या आहेत, तर चांगलं वाटतं वाटतं. चहा नाश्ता जेवण फॅमिली रेस्टॉरंट. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे तो आता घ्यायचा वाटतं. येस, हा आहे साखरपा देवरुख संगमेश्वर. आता चला आपण आता आपल्या रस्त्याला लागूया. आणि आता आपण आलो होतो देवरुखमध्ये, आणि देवरुखमधला सी एन जी संपलेला आहे, सी एन जी पंपावरचा.
सी एन जी
पण यार देवरुख खूप छान डेव्हलप होतं, मस्त वाटतं. आणि आता एक देवरुखला बायपास बनवला, त्याच्यावरून आलो आपण. एक दोन छान लॉजेस आणि रेस्टॉरंट देखले.
Stay on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg.
आणि इथे पण बघा बरीचशी अशी छान छान दुकानं आहेत. मुंबईचे केतकर बंधू ज्वेलर्स मोतीवाले. आणि हे असं देवरुख. वाव, हो देवरुख बाजार बऱ्यापैकी डेव्हलप आहे, बऱ्याच गोष्टी मिळतात.
बाजार.
Continue on Sangameshwar Devrukh Sakharpa Marg for sixty-one kilometers.
तर आता आपल्याला जायचं आहे ते Sangameshwar. पंधरा किलोमीटरवरती आहे आपला एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजे मुंबई गोवा हायवे. आणि आता काय सरळ सरळ रस्ता आहे, उतरूनच जायचं आपल्याला.
कुलदेवी टाईल्स, देवरुख मोठा हब आहे, त्याच्यामुळे या आता वाट बघूया ती आपल्या मुंबई गोवा हायवेची परत एकदा. सो फक्त लाईन बघा, लाईन अशी उलटी सुलटी लाईन गेली आहे सी एन जीची, खतरनाकवाली. आणि बाकी जो रोड होता त्याच्याबद्दल मी काय बोलू, रोड तर एकदम ऑसम होता, फक्त एकच प्रॉब्लेम झाला म्हणजे तो रस्ता आहे जरा वळणा वळणाचा, तर त्याच्यामुळे प्रेरणाला थोडा त्रास होतो. ओके, सो त्याच्यामुळे आमच्या साईडने तो रोड रिजेक्ट. ओके, खालून येणं प्रिफरेबल आहे. ओके, आणि बावनदीचं शॉर्टकट तर आहे आपल्याकडे. हां, आता अजूनसुद्धा मला असं वाटतं थोडं थोडं काम बाकी आहे अजून. ओके, पण रस्त्याचं म्हणजे संगमेश्वर टू समजा बावनदी जिथे स्टार्ट होते तिथपर्यंतचं, पण होप सो आता मी येईन कोकणामध्ये ते डायरेक्टली जुलैमध्ये, पावसाळ्यात, त्यावेळी माणसं पण नसतात, गर्दी कमी असते, रस्त्यांची थोडी हालत खराब होईल, पण ठीक आहे, ओके, मॅनेजेबल आहे. तर त्याच्यामुळे पण you never know, may be जायच्या आधी यावं पण लागू शकतं. ओके, सो डिपेंड आहे कामांवरती, पण तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला हा साखरपा रोड घ्यायचा आहे का, म्हणजे देवरुख साखरपा रस्ता. ओके, कारण जरा कसं आपण वर वरती चढतो साखरपापर्यंत आणि मग परत खालती उतरतो. रस्ता चांगला आहे ओव्हरऑल. ओके, पण घाट तुम्हाला चढावा लागतो आणि वळणा वळणाचे रस्ते आहेत जरा, तर त्याच्यामुळे it's up to you. Okay, जर तुम्हाला घाटाच्या रस्त्याचा प्रॉब्लेम नसेल आणि जर तुम्हाला वळणा वळणाचे रस्ते चालत असतील आणि पण चांगला रस्ता पाहिजे तो वरतून जा, म्हणजे स तर मग साखरपा देवरुख मार्गे जा. आणि थोडा जर खराब रस्ता चालत असेल पण स्ट्रेट रोड हवा आहे, ओके, तर मग खालून जा आपल्या मुंबई गोवा हायवेने. तर चला आता माझी लॉंग जर्नी आता इथून स्टार्ट होईल. आणि बघा संध्याकाळी साडेचार वाजलेत, पण ऊन अजिबात नाही आहे आणि सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे. ओके, बघा ना, एक एवढं मोठं असं वडाचं झाड आहे ना, भला मोठं आहे एकदम. आणि पेट्रोल पंपवरची गर्दी, आता वाट बघतो आई पप्पा फ्रेश व्हायला गेले, ते त्यांचं एकदा फ्रेश होऊन झालं की मग आपण पुढच्या प्रवासाला निघूया. पुढचा प्रवास तसा मस्त आहे, मुंबई गोवा हायवेने कशेडी टनेलने तर जायचं आपल्याला, आणि प्लस थोडा आपल्याला भोस्त्याचा आणि आपल्या चिपळूणचा घाट जरा चढावा लागेल, पण तो पण ठीक आहे, एवढं काय नाही. तर चला बघूया पुढे पुढे सी एन जी मिळालं तर लेट्स आहे. तो बघा आता मस्तपैकी चाललो आहे, प्रवास चालू आहे आणि मग ना मस्त काय काय ढग आणि तिथे चार दोनवर डोंगर, आणि हा रस्ता तर मस्तच आपला मुंबई गोवा हायवेचा. सो चिपळूण चढून ना परशुराम घाट झाला आणि थोडी थोडी ना झोपायला लागली आणि ना मस्त झोपून दिलं. ओके, गाडी साईडला लावली. आणि आणि तुम्हाला पण मी हेच सांगेन की तुम्हाला झोप येत असेल तर असं झोपून द्यायचं, झोप कंप्लीट करायची. आता कसं झोपलो अर्धा अर्धा फोर्टी मिनिट झोपलो आहे, त्यामुळे एकदम फ्रेश झालो. ओके, त्यामुळे आता काही नाही, आता म्हणजे रात्री उशिरापर्यंत पण आपली गाडी चालू राहील. सो रस्त्यावरती काळजी घ्या, स्पेशली लॉंग ड्राईव्हला जेव्हा आपण बारा बारा तास प्रवास करतो, तेव्हा एक पाच सहा तासानंतर मग जर झोप येत असेल तर आधी आज झोपलो, तुम्ही पण तसं रेस्ट करूनच पुढचा प्रवास करा. तर चला आता निघूया मुंबईकडे. मस्तपैकी आपलं परशुराम घाट आणि वरती काम चालू आहे. तिकडे दूरवर वशिष्ठी नदी दिसते बघा.
पावसाळी वातावरण आहे, पाऊस पडू शकतो. सो भोस्तेघाटातून नंतर आमचा प्रवास सुरू झाला आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे रस्ता एकदम स्मूथ होत जातो. आणि सगळ्यात जास्त कठीण काय येतो तर तो म्हणजे एका ठिकाणी, दोन ठिकाणी, माणगाव आणि इंदापूर. आणि ॲज युजल मे महिना आहे, भरपूर गाड्या आहेत रस्त्यावरती, त्याच्यामुळे माणगाव आणि इंदापूरला दुनियाभरचं ट्रॅफिक होतं. म्हणजे जवळजवळ एक माणगावला अर्धा तास आणि इंदापूरला एक दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं म्हणा. ओके, सो एक फोर्टी फाय मिनिट्स, मला असं वाटतं फोर्टी फाय फिफ्टी मिनिट्स तिकडे वेस्ट झाले, तर तेच वाचले असते. आता तो माणगाव इंदापूरचा जो बायपास आहे तर तो कधी रेडी होणार देवाला माहिती आहे. त्याचा काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आहे, तर ते मार्च एप्रिलमध्ये निघणार होतं, ते आता निघालं आहे की नाही तुम्हाला काय अपडेट आहे का? कारण ते जेव्हा निघेल त्यानंतर एक दीड वर्षानंतर, कारण मध्ये ब्रिज वगैरे आहेत त्या रेल्वेच्या वरचे, जेवढं मी गुगल मॅपमधून बघितलं तेवढं, तर अजून एक दीड वर्ष तरी ते लागेल. तोपर्यंत हे माणगाव आणि इंदापूरमध्ये ट्रॅफिक आपल्याला झेलायचंच आहे. आणि जाऊ दे आता, बाकी आता मी बोलत नाही, पण रस्त्या रस्त्यावरती बऱ्याच ठिकाणी पोलीस होते चेकिंग करत वगैरे, पण तिथे जिथे ट्रॅफिक होतं तिथे होते <laughs> म्हणजे तिकडे कोणी पोलीस दिसत नव्हते. आणि जे ओव्हरटेकिंग करणारे असतात, म्हणजे दोन लेन आहेत, समोरून दोन लेन गाड्या दिसत नाहीत, तर मे बी कुठेतरी स्टक झालं असेल, तर तोपर्यंत बाकीचे सगळे तिकडून घुसतात, सगळा रस्ता ब्लॉक करून टाकतात. I think अशा गर्दीच्या वेळी, स्पेशली संध्याकाळच्या वेळी, तर तिकडे जे पोलीसवाले आहेत तर तिकडे त्यांनी असणं आवश्यक आहे ट्रॅफिक मॅनेज करायला, नुसता दंड करायला नाही. तर त्याच्याबद्दल ना बोललं बरं. तर एनिवे ते जे होतं आहे ते होत राहील, पण ओव्हरऑल नंतर नंतरचा प्रवास आता ब्रिजचं काम चालू आहे, तर जवळजवळ तुम्हाला माहिती आहे मुंबई गोवा हायवेवरती आता नाही नाही म्हणता म्हणता एक पंचवीस तीस ब्रिज आहेत, तर त्यांचं काम चालू आहे, एक ती चांगली गोष्ट आहे. तर त्यांचं काम मला असं वाटतं एक दीड दोन वर्षात कंप्लीट होईल आणि तोपर्यंत हा प्रवास असाच राहील. ओके, पॅच पॅचमध्ये. ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं, मला वाटत नाही आम्ही परत एकदा साखरपा देवरुख मार्गे जाऊ. ओके, आपला जो नॉर्मल रूट आहे खालचा बाऊ नदीवाला, तर त्या रस्त्यानेच आपण जाऊ. ओके, कारण तोच मला पण बेटर वाटला. ओके, ते जरा गोल गोल फिरून आल्यासारखं वाटतं आणि रस्ता पण वळणावळणाचा आहे, त्यामुळे पळवता येत नाही गाडी. इकडे कसं जिथे रस्ता खराब आहे तिथे हळू करायची, जिथे चांगला आहे तिथे पळवता येते. सो आणि या रस्त्याची सवय पण झालेली आहे. So overall this was the experience. Now back to Mumbai. आणि आज सकाळपासून कामच कामं चालू आहेत, लॅपटॉपवरतीच आहोत आणि फोनवरती. बघूया आता <laughs> काही काही गोष्टी आता तुम्हाला कधी शेअर पण नाही करता येणार, पण मला असं वाटतं content creation now it just like thirty to forty percent of my life. Okay, thirty percent पण आहे की नाही मला माहिती नाही, बट ठीक आहे, I will keep making vlogs. Okay, कारण मला असं वाटतं हे ब्लॉग जे खूप चांगलं मीडियम आहे तुमच्याशी कम्युनिकेट करण्याचं, पण मेजरली फोकस आता रील्सवरती राहील आणि शॉर्ट रील्स म्हणा, मिनी ब्लॉग म्हणा. ओके, तर त्याच्यावरती फोकस करण्याची वेळ आलेली आहे. तर बघूया कसं काय जमतं ते आणि ते आपण करत राहू. आणि जर तुम्हाला आता हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.